चला आता जनावर सोडायचे चरायला. तिकडं नंद्या सोडलाय, इकडं वृंदाचा पाय बांधलाय. आता करतो सोडायला चालू ह्यांना. ऐक ऐक ऐक, थांब सोडतो. ह्यांना सोडले चरायला. चल हटे हट. अरे बैला हट. ते इथं गोठ्यातल्या जनावरांना टाकलंय गवत खायला. आता पावसाळ्यात रोजच लाईटीचे घोटाळे, मग कुठे होणार नाही. आणि गवत काय एकदम टाकता येत नाही, एकदम गवत टाकलं की सगळं खाली पांगवतात. त्याच्यामुळे आता पावसाळ्यात हेच काम, दर 15 मिनिटात ह्यांना गवत खायला टाकायचं. मोत्या भाकर खात तर नाही, पण लाड किती घालतो भाकर बघून. गप गप सरक पलीकड, पलीकड सरक, सरक मोत्या सरक पलीकड, पलीकड सरक. थांब ना, थांब थांब, पलीकड सरक ना, थांब, दम ना मग. हे सरक सरक तिकडे पळ. त्याला टाकूस तर बी दम नसतोय. म्याव. इकडं गंगा आहे, गंगाला बांधायचंय डाळिंबाच्या शेतात गवत खायला. धर. गंगाला बांधलं इकडं चरायला. इथं आता चांगलं गवत आलंय तिला खायला सगळीकडं, मस्त. फक्त एकटीच राहते ती दिवसभर, तिला सोबत पाहिजे होतं कोणीतरी. तर आत्ताच थोडा थोडासा पाऊस होऊन गेलाय, परत आता वारं सुटलंय, चांगलं वातावरण आहे. तर आपल्याला शेती किती आहे, तर तसं जर बघितलं तर आपल्याला म्हणजे काटोकाट बघितलं तर आपल्याला 17 एकर शेती आहे आणि ढोबळ मानाने बघितलं तर 15च म्हणायचं. तर आता तुम्ही जे समोर बघताय ना, कुठं हे शेड जिथून सुरू होत आहे ना, तर इथून लास्टपर्यंत माझं बोट आहे ना, म्हणजे तागाचं शेत आहे ना, तर तिथं बांध आहे. ही झाडांची बाउंड्री आहे ना अशी आली ना, तर तिथपर्यंत आपलं शेत आहे. ह्या शेडच्या सुरुवातीपासून म्हणजे आपल्या घराच्या सुरुवातीपासून तागाचा शेवट आहे ना, आपली मेथी टाकली शेवट, तर ते 300 फूट अंतर आहे हे. तर असे 300 फुटाचं अंतर आहे. तर असंच आपलं शेत इथून सुरू होतं ना, तर असंच आता शेतात कसं आहे आपल्या हे पहिलं शेत आहे, दुसरं शेत आहे, ते बघा तिथं शेड आहे, आपण मोत्या बांधतो ना, तर तिथं ते बघा ते शेडवालं दुसरं शेत आहे. परत तिसरं शेत आहे आपला हौद आहे, ते हौदाच्या वरती चौथं शेत आहे ज्याच्यात आपण अद्रक लावली. पाचवं शेत आहे पेरूचे झाड आहे जिथं आपण मोसंब्याचे छोटाले झाडं लावलेत. मग त्याच्या पलीकडं आपलं जिथं मागच्या वर्षी ऊस होता, आता सध्याला आपण गवत कापतो रोज, तर ते शेत आहे. त्याच्या पलीकडं डाळिंबाचं शेत आहे, डाळिंबाच्या पलीकडं आंब्याचं शेत आहे आणि त्याच्या खाली मुगाचं एक शेत आहे आणि मुगाच्या खाली उडीद सोयाबीनचं एक शेत आहे. तर तुम्ही माझ्या मागं बघताय ना, तर इथं आपलं 10 एकर शेत आहे. तर आणि आपलं शेत इथं घरापासून जे सुरू होतं ना, तर मध्ये कोणीच नाही, सलग शेत आहे 10 एकर. तर जिथं आपली लास्ट सोयाबीन आहे ना, तर तिथं शेत आहे. मग इथं आहे 10 एकर आणि तळ्याकडं म्हणजे समजा इथून अर्धा किलोमीटर लांब तळ्याकडं आपलं 2 एकर शेत आहे, जिथं आपण बघितलं ना मेथी कोथिंबीर होती आणि बाजरी आहे तळ्याकडं शेत. आणि काटोनातलं शेत आहे ना, तर इकडच्या बाजूला आहे, म्हणजे आपल्या घराच्या पूर्वेला आहे, पूर्वेला थोडंसं तिरकं. आणि आपलं काटोनातलं जे शेत आहे ना, तर ते इकडे ईशान्येला आहे, नॉर्थ ईस्टला. तर ते पण इथून अर्धा किलोमीटर लांब आहे, जिथं आपण सगळी सोयाबीनच पेरली, तर ते 5 एकर आहे. काटोनातलं 5 एकर, तळ्याकडचं 2 एकर आणि आपलं इथं 10 एकर शेत आहे. तर आता कसं 15 एकर शेत म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात लई मोठा शेतकरी झाला, पण आपल्याकडं कसं कोरडवाहू शेत आहे ना, तर त्याच्यामुळे ह्या एरियात आहेत जास्त लय शेत आहेत लोकांना, पण कोरडवाहू एरिया आहे शेतकऱ्यांचा इकडचा. आणि आपण नियोजन कसं करतो, तर आपण नियोजन करतो, हे बघा इथं तर आता जनावरांचा चारा पीक केला आहे, मेथी टाकली आपण, कालच नेपियर घास लावला आहे. इकडं दुसऱ्या शेतात सोयाबीन पेरलं आहे. पलीकडं तिसरं शेत आहे ना, तर ते माडं ठेवलं आहे, हौदावलं शेत. मग चौथ्या शेतात आपण अद्रक लावली. मग पाचवं शेत परत मोसंब्या काही नेपियर काही केला जनावरांसाठी मोसंब्यात. परत सहाव्या शेतात अर्धी सोयाबीन पेरली, अर्ध जनावरांसाठी गवत आहे. परत सातवं शेत आहे डाळिंबाचं. मग आणि डाळिंबात तर आपण जनावरांना चरायला बांधतो. आणि परत आंब्या शेत आहे जिथं जनावरांसाठी मका पेरली आहे, आंब्याच्या खाली मग उडीद मूग पेरला आहे, असं नियोजन करतो. आणि तळ्याकडच्या शेतात मेथी कोथिंबीर केली होती, आता सध्याला तिथं काहीच नाही, पावसामुळे गवत उगवलं असेल. आणि एका शेतात बाजरी आहे आणि काटवातल्या शेतात तर पूर्ण सोयाबीनच आहे. असं आपण नियोजन करतो. आणि नियोजन करायला आम्ही म्हणजे सगळेच काम करतो शेतातच, पप्पा, भैया, मी, आई, वहिनी, तर असं. आणि जे असेल ते काम करतो आम्ही. सेकंड थिंग की आपल्याकडं लाईट कशी येते शेतात, तर हे बघा समोर जे तुम्ही पोल बघताय ना, तो या पोलवर वरच्या जे तीन तार आहेत ना, तर ही थ्री फेजची लाईट आहे आणि खालच्या दोन तार आहेत ना, ते एक आर्टिंग आहे खालची आणि मधली सिंगल फेज लाईट आहे. तर ही लाईटची जी तार आली आहे ना, तर ही गावातून आली आहे. तर गाव किती लांब आहे, ते बघा, ती बिल्डिंग दिसते ना, तर ती गावातली एक आत्या आहे ना, तर त्या आत्याच्या मुलाची म्हणजे दाजीची बिल्डिंग आहे. तर ती गावाचा एंड आहे, तिथे गाव संपत आहे, त्या बिल्डिंगच्या पलीकडे गाव सुरू होते. पण झाडं लय मोठे आहेत ना, तर त्याच्यामुळे एवढं ओळखू येत नाही. तर तिथून आपण लाईट आणलेली, तर इथं लाईट आली. त्याच्यामुळे आपल्याकडे थ्री फेज लाईट पण असते आणि सिंगल फेज पण असते. पण गावातून लाईट आणली असली तरी रानात लाईटीचे घोटाळे होतातच पाऊस आल्यावर पहिले. आणि इथं आणि परत आपल्या घराच्या पूर्वेला ना इकडं खाली वस्ती आहे. तुम्हाला एक घर दिसते ना, हे बघा इकडं वस्ती आहे. तर इकडं पण थ्री फेज लाईट आहे जे रानातल्या मोटरला वापरायची. आणि तिथं सिंगल फेजचं DP पण बसवली, त्याच्यामुळे ह्या वस्तीवर पण स्वतंत्र सिंगल फेज लाईट आहे. म्हणजे तिकडं खाली एक DP ना, तर त्या खालच्या DPवर सिंगल फेज लाईटीचं कनेक्शन आहे. चला, आज मी गवत कापायला जाणार आहे लवकरच. मला गंगाची जागा बदलायची डाळिंबाच्या शेतात. मग जाताना विळा घेऊन जाणार आहे आणि तिथं गवत, अर्ध गवत कापून ठेवणार आहे. म्हणजे गवत कापाय गेल्यावर कसं रोजच पाऊस येतो ना, मग भिजण्यापेक्षा मी आता जागा बदलायला गेल्यावरच अर्ध गवत कापून ठेवणार आहे. मग बैलगाडी घेऊन गेल्यावर अर्ध गवत कापायचं, म्हणजे कसं गवत कापेपर्यंत बैल पण थोडं खातात, मग त्याच्यामुळं नंतर कापायचे. मी म्हणलं होतं ना पावसाळ्यात सगळं शेत हिरवं होईल, तर आता जवळपास सगळं शेत हिरवंच आहे, सगळीकडे हिरवंच झालेलं आहे. हे बघा, भैया गेला होता गावात, तर तो आता आलाय. आता सगळीकडे कसे शेत सगळं शिवार हिरवं झालंय. गंगा तर माझी यायचीच वाट बघत होती, कारण तिने इथलं सगळं गवत खाल्लेलं आहे. तर तिची जागा बदलतो, पलीकडे बांधतो तिला. चल इकडे गंगा, चल ये, चल इकडे. माझ्याकडे सगळे जनावर बोलवलं की येतात, सर्जा चिमण्यासुद्धा येतात सगळे, खिलारी, वृंदा, शुभश्री, ज्यांना मी बोलवतो ना चल इकडे म्हणून, तर ते सगळे येतात. तिला जोवर बोलवलं नव्हतं ना तोवर ती तिकडेच थांबली होती, पण बोलवलं ना तर मग येतातच. तिला इथंच थांबून देतो. <laughs> थांब तिथेच. बदलली तिची जागा. आता जातो गवत कापायला. एवढं गवत कापलंय, एवढं बस होणार नाही, पण परत आल्यावर कापीन. आता बस, आता मी थकलोय, मला दुपारचं जेवण वगैरे करून यायचंय. मग एवढं कापलं, बैलगाडी घेऊन आल्यावर जास्तीचं कापीन. आपल्या पेरूचं झाड आहे, पेरू तर आहेत खायला बरं का, पण कळ्या लय लागल्या त्याला. बघा हे कळ्या. म्हणजे आता हे कळ्यांचे पेरू ना दिवाळीत खायला येणार. इकडं दोन कळ्या, म्हणजे कळ्या ह्याला भरपूर लागल्यात. जवळच्याच फाटीला किती कळ्यात, इकडं बी लय कळ्यात. तर बैलगाडी घेऊन आलोय गवताच्या शेतात. ते कापलेलं गवत बैलगाडीत भरायचंय, आणखीन गवत कापायचंय, रोजच्या एवढं गवत कापायचंय.
ऐक. आज बैलांना जागा बदलून बांधले, इकडं चरायला बांधले. आज काय ह्या टायमाला पाऊस नाही पडला. गवतावर थोडं थोडं पाणी आहेच बरं का, पण हे दुपारी पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे बैलांना बांधले चरायला. त्यांना आज आयतं खायला नाही टाकायचं, चरतायत पण चांगले. तर मी गवत कापतो, जास्तीचं गवत कापलं, बैलगाडीत भरलं, एवढं रोजच्या एवढं गवत झालं बैलगाडीत. तर बैलांना थोडं चरायला सोडतो. वेळ आहे, कारण की आणखीन बराच वेळ आहे, तर अर्धा पाऊण तास बैलाला चरायला सोडतो. बैलांना डाळिंबाच्या खालच्या पाटवणाला आणलंय. पाटवण म्हणजे हा मोठा बांध आहे ना, त्याच्यामुळे ह्याला पाटवण म्हणतात. इकडं थोडं अर्धा पाऊण तास चरून देतो बैलांना चांगलं. बैलांचे दावे सेपरेट सेपरेट केलेत, तिथं एका जागा झाडाला अडकले होते, मग नंतर सेपरेट केले. बैलांना चारत आलो होतो इकडं मुगाकड, तर मूग तर मस्तच आहे आपला आणि उडीद पण चांगला आहे. सगळे डे बाय डे फरक पडतो दिवसा दिवसांनी मुगाला. तर त्या दिवशी आलो होतो तर एवढा वाढलेला नव्हता, आपण 2-3 दिवस आधीच बघितलं ना, पण आता बघा इकडं गुडघ्याच्या वरती वाढलेलं आहे मस्त. ही बाजरी मागच्या वेळेस तिकडून दिसत नव्हती, आता इकडून बघता येते, चांगली वाढली, छाती एवढाली वाढली. कुठं कुठं निसवली पण बाजरी निसवायला चालू झाली. हे बघा इथं कणीस बाहेर पडले, इकडं कणीस बाहेर पडायला लागले. पण पाखरं ह्या बाजरीला काहीच ठेवणार नाहीत, आपण जनावरांसाठीच पेरली, पण खायला जरी ठेवली ना तरी आपण पेरली जनावरांसाठीच, पण जरी ठेवली ना तरी पाखरं इथं जास्त ठेवतच नाहीत. कारण की इथं कसं आहे, पाखरांना झाड आहेत ना बसायला, इकडं लिंबाचे झाड आहेत साईडने, इकडं आंब्याचे झाड आहेत ना, पाखरं इथलं खातात आणि इथंच बसतात. जर आसपास झाडं नसले ना बाजरीच्या, तर मग कसं पाखरांना एवढं बसता येत नाही साईडला, कुठं कणसावरच बसावं लागतं, त्यामुळे थोडं कंट्रोलमध्ये खातात. पण असे झाडं म्हणलं ना जास्त खातात. एक वेळेस आपण पेरली होती तर खाण्यासाठी पेरली होती, तर काय ठेवलंच नव्हतं पाखरांनी. पण हे आपण जनावरांसाठीच पेरली, पाखरांनी खायला काय अडचण नाही, पाखरांनी खाल्ली तरी काय अडचण नाही त्याला, पण ही पेरलीच आपण जनावरांसाठी. निसर्ग आहे, पाखरं काय आपल्या फक्त एकट्याचीच खात नाहीत, आणि त्या आपला हक्क आहे ना, तर तेवढा पण त्यांचा पण तेवढाच हक्क आहे. बैल पाठीमागेपर्यंत गेले होते चरत, आता चरत चरत चाललेत तिकडं जागेवर, कारण की वेळ व्हायला लागला ना, त्यांच्या पण टायमिंग लक्षात येतो. बैलगाडी झोपली, घरी चाललोय. गंगाला पण घेतले लगेच, तिला मुंगसं लावलंय. काय करते, गवत पाठीमागून ओढते मागं, गवत खाली सांडतं, तिला खाता तर येत नाही बैलगाडी चालू असल्यावर, पण खाली घेते ती ओढून तोंडाने, त्याच्यामुळे तिचं तोंड पॅक केलंय. आता जातो घरी, टाईम बंद झालाय, इकडून आभाळ आलंय चांगलंच. पाऊस पडायला पाहिजे, पाऊस रोज पडतो पण थोडा थोडा पडतो, मोठा पाऊस पडायला पाहिजे.